आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी अपडेट आली आहे. जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती अफगाणिस्तानात आहे. दिल्लीत आयुष्मान भारत योजना लागू केली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एका कारचे एका तासात दहा चलान कापलेत. कीटकनाशके माणसांसाठी सुरक्षित असल्याचा अजब दावा केलाय. दिग्वेश राठीला पुन्हा दंड झालाय. रामनवमीला अमिताभ बच्चन यांची भक्तिमय भेट होणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सहा एप्रिल, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नवीन वेतन आयोगाची. जेव्हापासून सरकारने नवीन वेतन आयोग मंजूर केलाय तेव्हापासून यासंबंधी नवीन अपडेट्स येत आहेत. आठवा वेतन आयोग पुढील वर्षी लागू होण्याची शक्यता आहे. अलीकडेच केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढवलाय, त्यानंतर हे अंदाज बांधले जात आहेत. आता सरकार आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर वाढवणार नाही. सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात पन्नास टक्के डी ए विलीन करण्याची तयारी करत आहे. जर असं झालं तर आठव्या वेतन आयोगात जास्त फिटमेंट फॅक्टरची मागणी कमी होईल. सरकार कमी फिटमेंट फॅक्टर देखील वाढवेल. यामागील कारण म्हणजे सध्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार अठरा हजार रुपये आहे. डी ए विलिनीकरणानंतर ते सत्तावीस हजार रुपये होईल. वेतन आयोग लागू होण्यापूर्वी पगारवाढ होईल, त्यामुळे याचा फिटमेंट फॅक्टरच्या मागणीवर परिणाम होईल. फिटमेंट फॅक्टर हा एक गुणक आहे ज्याद्वारे सरकार सध्याच्या पगारानुसार गुणकाद्वारे आगामी वेतन आयोगात पगार वाढवतं. केंद्र सरकारने पाचव्या वेतन आयोगाअंतर्गत हा नियम केला होता की जर डी ए पन्नास टक्केपेक्षा जास्त गेला तर तो मूळ पगारात दिला जातो. सरकारने दोन हजार चारमध्येही हे केलं होतं. सहाव्या वेतन आयोगात या प्रणालीचा विचार करण्यात आला नव्हता. सातव्या वेतन आयोगातही याचा विचार करण्यात आला नव्हता. पण यावेळी सरकार डी ए मूळ पगारात विलीन करेल असा अंदाज आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सर्वात वृद्ध व्यक्तीची. अफगाणिस्तानातील एका व्यक्तीने तो एकशे चाळीस वर्षांचा असल्याचा दावा केलाय. यानुसार तो जगातील एकमेव व्यक्ती आहे जो इतके दिवस जगलाय. आता तालिबानने या व्यक्तीच्या या दाव्याची चौकशी सुरू केली आहे. देशाच्या पूर्व खोस्त प्रांतात राहणारा अकील नझीर नावाचा हा माणूस म्हणतो की त्याचा जन्म अठराशे ऐंशीच्या दशकात झाला होता. जरी त्याच्याकडे त्याच्या दाव्याचं समर्थन करण्यासाठी कोणतेही कागदपत्रे नाहीत.
एकोणीसशे एकोणीसमध्ये तिसऱ्या अँग्लो अफगाण युद्धादरम्यान नझीरने तीस वर्षांचा असल्याचं सांगितलं. युद्ध संपल्यानंतर त्याने राजा अमानुल्ला खानसोबत उत्सव साजरा केल्याचं त्याने सांगितलं. तो अफगाण नेता होता ज्याने ब्रिटिशांविरुद्ध मोहीम सुरू केली. याबाबत नझीर म्हणाला की आमच्यासोबत राष्ट्रपती भवनात अनेक नेते गेले होते, पण आता ते सर्वजण मृत्युमुखी पडलेत. मी अनेक पिढ्यांच्या कुटुंबासोबत राहतो. मी जगातील सर्वात वयस्कर व्यक्ती आहे. यावर नझीरचा नातू खयाल वझीर म्हणाला की मी पन्नास वर्षांचा आहे. ते माझे आजोबा आहेत. मलाही नातवंडे आहेत. नझीरच्या दाव्यावर प्रतिक्रिया देताना प्रांतीय तालिबान प्रवक्ते मुस्तगफर गुरबाज म्हणाले की त्याचे वय पडताळण्यासाठी एक विशेष नागरी नोंदणी पथक तैनात करण्यात आलंय. जर कागदपत्रे किंवा मूल्यांकनांनी याची पुष्टी केली तर आम्ही त्यांना जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती म्हणून नोंदणी करण्यासाठी काम करू. जर ते खरे ठरले तर तो आतापर्यंतच्या सर्वात वृद्ध व्यक्तीचा किताब मिळवेल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची. भाजपच्या नेतृत्वाखालील दिल्ली सरकारने राष्ट्रीय राजधानीत आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करण्यासाठी केंद्र सरकारसोबत सामंजस्य करार केलाय. स्वाक्षरी झालेला करार हा शहरातील आरोग्य सेवेची उपलब्धता वाढवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या निर्णयामुळे दिल्लीतील पात्र कुटुंबांना आता वार्षिक दहा लाख रुपयांपर्यंतचे आरोग्य विमा संरक्षण मिळेल. केंद्राकडून पाच लाख रुपये दिले जातात. दिल्ली सरकारकडून अतिरिक्त पाच लाख रुपये टॉपअप म्हणून दिले जातात. यात सुमारे दहा कोटी सत्तेचाळीस लाख कुटुंबे आहेत. यामध्ये सर्व गरीब लोकांना समाविष्ट करण्यात आलंय. पंतप्रधानांनी अशा लोकांना पाच लाख रुपयांचे आरोग्य कवच दिले. सामान्य माणसाने आरोग्यावर खिशातून केलेला खर्च खूपच कमी झालाय. आरोग्यावर पूर्वी बासष्ट टक्क्यांवरून खर्च होणारा पैसा आता पस्तीस टक्क्यांवर आलाय. स्वाक्षरी झालेल्या सामंजस्य कराराचा फायदा साडेसहा लाख कुटुंबांना होईल. सत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाचे सहा लाख लोक असतील, म्हणजेच दिल्लीतील छत्तीस लाख लोकांना त्याचा फायदा मिळेल. आयुष्मान भारत योजना स्वीकारणारे दिल्ली हे पस्तीसावे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश बनलंय. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत एकोणीसशे एकसष्ट प्रक्रिया आणि सत्तावीस विशेष वैद्यकीय सेवांमध्ये पूर्णपणे मोफत आणि कॅशलेस वैद्यकीय उपचार दिले जातात. यामध्ये पात्र कुटुंबांना थेट खर्चाशिवाय रुग्णालयात राहणे, औषधे, निदान चाचण्या, शस्त्रक्रिया, I C U काळजी आणि इतर गंभीर आरोग्य सेवांचा समावेश आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाची. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर एक वेगळी घटना घडली आहे. एकतर्फी प्रवास करत असताना एका वाहनाच्या चालकाने सीट बेल्ट न लावल्यामुळे एका तासात दहा चलान लावण्यात आलेत. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर वजन काटे उपलब्ध नाहीत, यामुळे ओव्हरलोड वाहने कारवाई न करताच सोडली जात आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर अवैध वाहतूक सर्रास सुरू आहे. परंतु या सर्व गंभीर बाबींकडे परिवहन विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याचं सांगितलं जात आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एका अजब दाव्याची. हल्लीच्या आधुनिक डास मारण्याच्या औषधांमध्ये संशोधन करून ती मानवाला अजिबात हानिकारक ठरणार नाहीत, पण त्याचप्रमाणे डासांमध्ये त्याविरोधात रोगप्रतिकार शक्तीही तयार होणार नाही याची काळजी घेतली जाते, अशी माहिती गोदरेज कन्झ्युमर प्रॉडक्टच्या होम केअर विभागाच्या शिल्पा सुरेश यांनी सकाळला दिली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. ठेच लागली की शहाणपण येते असे म्हणतात, पण लखनौ संघाचा फिरकी गोलंदाज दिग्वेश राठीसाठी पैशापेक्षा स्वतःचा अहंकार मोठा असल्याचं स्पष्ट होतंय. चुकीची कृती पुन्हा केल्याबद्दल त्याला सलग दुसऱ्यांदा दंड करण्यात आलाय. फलंदाजाला बाद केल्यानंतर पावती फाडण्याची कृती एकदा महागात पडली तरी दिग्वेशला शहाणपण आलं नाही. त्याने मुंबई इंडियन्स विरुद्धच्या सामन्यातही तीच कृती पुन्हा केली. त्याने बेशिस्त वर्तन केल्याबद्दल सामना मानधनातील पन्नास टक्के आणि दोन डिमेरिट्स गुण कापण्यात आलेत. आता तिसऱ्यांदा असा प्रकार केला तर त्याच्यावर एका सामन्याची बंदी येऊ शकते. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे लोकप्रिय अभिनेते अमिताभ बच्चन यांची. तंत्रज्ञानाची कास धरत जिओ हॉटस्टारने पुन्हा एकदा एक वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम सादर केलाय. यंदाच्या रामनवमी निमित्ताने सहा एप्रिल रोजी अयोध्येतून थेट प्रक्षेपणाद्वारे लाखो भक्तांना प्रभू श्रीरामांच्या जीवनगाथेचा भक्तिभावाने अनुभव घेता येणार आहे. या विशेष प्रसंगी लोकप्रिय अभिनेते अमिताभ बच्चन स्वतः रामकथा सादर करणार आहेत. हा एक ऐतिहासिक आणि भावनिक क्षण ठरणार आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.